नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथामध्ये स्वागत. मित्रांनो, झाडाची कटिंग किंवा झाडाची छाटणी करण्याचे नेमकं काय फायदे असतात, झाडावरची काडी काढण्याचे काय फायदे असतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. तर चला मित्रांनो, या झाडावर जी काडी आहे तर ते आता सध्या छाटणी चालू आहे आणि या छाटणीमुळं येणाऱ्या भविष्यामध्ये किंवा जो आंब्या बहार आपण धरणार आहे तर त्याचे नेमकं मुख्य फायदे काय होणार आहेत हे जाणून घेऊ. मित्रांनो, ही जी झाडावर काडी आहे सध्याला तर हिच्यापासून आपल्याला भरपूर काही तोटे असतात, जेणेकरून बुरशीयुक्त असलेल्या काड्या याने हळूहळू जे मोठाल्या आपल्या फांद्या असतात तर त्या साईजच्या फांद्यासुद्धा वाळल्या जातात. मित्रांनो, नंबर दोनचा तोटा असा होतो की ज्या वेळेला पावसाळ्यामध्ये या काड्या झाडावरती तशाच राहतात आणि त्याच्यानंतर पावसाने वल्ल्या झाल्यानंतर किंवा पावसाने भिजल्यानंतर या काड्या बुरशी पकडतात आणि जवळजवळ तीस टक्के फळगळ आपली ही या काड्याच्या मार्फत होत असते. म्हणजे काडीला बुरशी लागते, त्याच्यानंतर तीच बुरशी फळावर अटॅक करते आणि त्याच्यानंतर आपली फळगळ सुरू होते. जसं की जुलै ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जी फळगळ होत असते तर ती मुख्यतः तीस टक्के फळगळ ही केवळ या काड्याच्या माध्यमातून होत असते. याच्यासाठी झाडांना व्यवस्थित आकार देणे, झाडांची जी वरची सळ आहे किंवा काडी आहे तर ती व्यवस्थितरित्या काढून घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर बुरशीयुक्त काड्या काढल्याने झाडांना नवीन पालवी चांगल्यापैकी फुटते आणि जे झाडांद्वारे किंवा जी काडी असते तर त्या फळाला वाऱ्याच्या साहाय्याने होणारे इजा असतात किंवा स्क्रॅच म्हणतो आपण त्याला, तर ते स्क्रॅच ज्या वेळेस वाऱ्याने फळ हलतं तर ते स्क्रॅचसुद्धा फळावरती येत नाहीत. मित्रांनो, याच्यासाठी आपल्या बगीचा स्वच्छ करणं गरजेचं आहे, जेणेकरून वर्षाच्या काड्या खाली पडतात तर त्या काड्यासुद्धा आपण दताळाच्या साहाय्याने म्हणा किंवा इतर कोणत्याही किंवा लेबर लावून आपण वेचून घेतल्या तरी चालतात, परंतु या काड्या तशाच बगीच्यामध्ये पडून देऊ नका आणि बागही बुरशीमुक्त राहते, बागेची वाढ चांगली होते, त्याचबरोबर फळगळसुद्धा आपली या माध्यमातून कमीत कमी होते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, आमची गुगल वेबसाईट आहे W W W dot Krishigatha dot com वेबसाईटला अवश्य भेट द्या. धन्यवाद.